विमाननगर भागातील एका खासगी कंपनीतील महिलांच्या स्वच्छतागृहात लपून डोकावून पाहणाऱ्या एका सफाई कामगाराला तरुणींनी पकडून विमानतळ पोलिसांच्या हवाली केले. अनिल दुकाळे असे या सफाई कामगाराचं नाव आहे. याबाबत खासगी कंपनीतील 23 वर्षाच्या तरुणीने विमानतळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. ही घटना खासगी कंपनीतील महिला वॉशरूममध्ये 26 एप्रिल रोजी मध्यरात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विमाननगर भागातील एका खासगी कंपनीत फिर्यादी कामाला आहे. अनिल दुकाळे हा गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून सफाई कामगार म्हणून काम करतो. सफाई विषयक कामे करणाऱ्या कंपनीकडून त्याला कंत्राटावर नेमण्यात आले आहे. ही तरुणी 26 एप्रिल रोजी मध्यरात्रीच्या सुमारास महिलांच्या वॉशरूममध्ये गेली होती. तेथील वॉशरूममध्ये अनिल दुकाळे हा लाईट बंद असलेल्या वॉशरूममध्ये लपून बसला होता. तरुणी वॉशरूममध्ये गेल्यानंतर तिने लाईट सुरू केले. फिर्यादी तरुणी असलेल्या लेडीज वॉशरूम कंपार्टमेंटमध्ये दुकाळे डोकावून पाहत होता. या तरुणीच्या लक्षात येताच तिने आरडाओरडा केला. कंपनीतील कर्मचाऱ्यांनी त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलीस उपनिरीक्षक रवींद्र ढावरे तपास करीत आहेत.